आंबेडकरवादी संगठन नहीं, मेरे ऑफिस में सवाल है।
मंगेश जी, ओ मंगेश जी, काय झालं?
ये आ जाइए जरा, स्टेशन मैनेजर हमारे ऑफिस में आ जाइए, फटाफट तुरंत आ जाइए। क्या आंबेडकरवादी जनहित संगठन वाले लोग आए हुए हैं? ये वही जो मतलब गाड़ियों का डिटेंशन, ये रैंप वगैरह बनाने को बोल रहे हैं। ये अपना जो वेस्ट में जो निकलती है, वेस्ट में बाहर निकलते हैं गेट के बाहर। अरे गेट के बाहर जो निकलते हैं ना, हमारे ऑफिस के बाजू में है, इधर बुकिंग के सामने है, और उधर MRVC जिधर काम चल रहा है उधर, ये अपना मिडिल में तीन एंट्रेंस है ना अपने पास, तो तीनों एंट्रेंस पर रैंप चाहिए इन लोगों को, बुजुर्ग जो व्यक्ति आते हैं। आ जाइए ऑफिस में आ जाइए। आने जल्दी कर, जल्दी कर, कितनी देर में आ जाएंगे? अरे काफी लोग हैं ना, जल्दी आ जाइए, पहले उनको बाद में बुला लीजिए, उनको यहाँ बुला लीजिए।
हम उधर आएंगे.
5 मिनट में आ जाइए.
आपको नहीं टाइम तो हम आते. असू दे ना, म्हणूनच बोललो तिकडे येतो.
5 मिनट में.
सर, और एक मुद्दा है, पहले एम्बुलेंस अंदर
या साईडला व्हीलचेअरसाठी बनवलेलं आहे रॅम्प.
एकच माणूस येणार व्हीलचेअर बरोबर, त्याला ढकलणार एकच माणूस येणार.
हा, तो मागून ढकल.
नाही, तुम्ही दाखवा करून ते आता आम्हाला प्रत्यक्ष करून दाखवा, जमतंय का बघा तुम्हाला.
लोक पैसे घेतात त्यांच्याकडून, जर काही असलं करतात ना कोणी तो हँडिकॅप कोणी तिकडे आला तर
त्यांच्याकडनं पैसे मागतात लोक की बाबा आम्हाला जर करून घेत असेल तर आम्ही एवढे एवढे पैसे द्या. मग आमच्याकडे लेटर आहे त्या ज्या जे हे फेस
म्हणजे थोडं त्या लेंथ थोडंसं मोठं पाहिजे.
तो एक प्रॉपर योग्य की जेणेकरून तो कोणी छोटा मुलगा देखील आला तरी त्याने पुश केली तर गाडी तिथं चढायला हवी त्या.
मोठं करा ते प्रॉपर रॅम्प योग्य करा.
नाही, पण
जो भी प्रॉब्लम है आपको सभी पावर से जो हम लोग उधर ही भेजते हैं।
नहीं, बरोबर है, लेकिन आप बताएंगे तभी होगा. बीटी वाले को कैसा मालूम पड़ेगा?
हाँ, भेजेंगे ना, भेजेंगे ना।
हाँ, सर, मैं क्या बोलता हूँ, बीटी वाले को कैसा मालूम पड़ेगा डोंबिवली में क्या प्रॉब्लम है करके?
नहीं तो लेटर भेजा जाएगा।
आप बताएंगे कि भाई ये इधर करना है, तभी तो करेंगे.
नहीं तो लेटर भेजा जाएगा ना उनका।
अभी देखो, आप बोलते कि 2 साल से इधर जो वयोवृद्ध लोग हैं, बूढ़े लोग हैं, उनका क्या करना है? उनको लोकल से प्रवास नहीं करने का?
नहीं तो वही, नहीं तो आपका, नहीं तो आपका लेटर भेजेंगे ना, हम बोलेंगे ना।
ये देखो, एक दाखवा इकडे, इकडे दाखवा. ये देखो, ये देखो, हाँ, देखो, ये देखो, ये वो औरत है. अभी इनका लेटर आया हमको कि हमें ऐसा ऐसा प्रॉब्लम है, हमको लेटर आया हमारे संगठन को. ये उनका ये है जो उनका जो मेडिकल सर्टिफिकेट
मेडिकल सर्टिफिकेट
अपंग है वो, अपंग.
है? ये देखिए, ये सब मीन्स उन्होंने सब लोगों ने
हाँ, नहीं,
सब
भेजा हुआ है. तो अभी इनका
नहीं, हम आपका पूरा लेटर भेजेंगे ना भेजेंगे।
कंप्लेन किया है कि भाई.
नहीं, आप लेटर भेज के आप बता रहे कि लेटर भेजेंगे, तो इस पे एक सोल्यूशन कब तक निकलेगा जब लॉकडाउन से नहीं निकला?
अब सोल्यूशन तो ऊपर से जो आएगा फिर इसके बाद ही वो तो सब सोल्यूशन आप।
हाँ, तो हमको लेटर में दे दीजिए, लिखित में दे दीजिए कि हम ऐसा ऐसा लेटर उनको दे देंगे और उनसे जो जवाब आएगा हमको, हम आपको दे देंगे.
हाँ, बिल्कुल लिख देंगे।
तो हम आपको ये आगे का जो सवाल है, देखिए.
हाँ, इसका।
हा? बरं, नाही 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 नाही, माहित नाही मला, बघितलं नाही. मी एका मीटिंगमध्ये होतो डोंबिवलीला.
वर्मा साहब नमस्कार।
नमस्ते।
आज यह जो संगठन आपके यहाँ पर आया है, इनकी काफ़ी सारी मांगे हैं, तो इन मांगों के ऊपर रेलवे प्रशासन कब तक विचार करेगा और इसका सॉल्यूशन इन्हें कब तक मिलेगा?
जी जी। अब इसमें चूंकि स्टेशन मैनेजर हमारे मीना साहब आज उपलब्ध नहीं है, इसलिए उनके बिहाफ पर मैं deputy station manager PK Verma हूँ। तो मैं आंबेडकरवादी जनहित संगठन की तरफ से जो स्टेशन मैनेजर की तरफ से जो भी जो हो सकता है वो मैं उनको बोलूँगा और लेटर भी उनको दूंगा। वो जो है जल्दी से जल्दी जो है कंप्लीट करने का प्रयास किया जाएगा जो भी स्टेशन मैनेजर स्तर से। और बाकी और भी जो भी समस्याएं हैं बाकी के लिए जो है डीआरएम ऑफिस जो है डीआरएम ऑफिस बीटी भेजा जाएगा आपके लेटर को।
जी, और ये जो आपकी ये जो प्रशासन की कार्य प्रणाली है जिसमें काफ़ी समय लग जाता है और उस बीच में कहीं जाने चली जाती है।
जी जी जी
अगर हमें एग्जाम्पल लेना है तो अभी जो मुंब्रा में घटना हुई थी वो काफ़ी ताज़ा उदाहरण हमारे सबके सामने है।
जी जी।
तो ये आपकी लापरवाही तो नहीं कहूँगा मैं, लेकिन जो आपका प्रोटोकॉल है, जो भी आपकी कार्य प्रणाली है, उसमें इतना सारा जो समय लगता है, ये काफ़ी लंबी समय सीमा के वजह से जो पब्लिक का नुकसान हो रहा है, क्या उसकी जिम्मेदारी रेल्वे प्रशासन लेता है?
अब आपकी समस्या के संबंध में स्टेशन मैनेजर को अवगत कराऊंगा।
जय भीम, नमस्कार. आज आपण आलेलो आहोत DombivliStation येथील उप स्टेशन प्रबंध स्टेशन मॅनेजर यांच्या कार्यालयाजवळ मी मुख्य संपादक रिपब्लिकन नेशन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज डोंबिवली येथील डेप्टी स्टेशन मॅनेजर यांच्या कार्यालयावरती आंबेडकरवादी जनहित संघटना यांनी धडक मोर्चा आणलेला आहे आणि त्याच्या मागचं कारण म्हणजे जनहिताच्या दृष्टिकोनातून विविध मागण्या, इथे होत असलेल्या जनतेला विविध त्रास, त्याची माहिती या प्रशासनाला देऊन त्या प्रशासनाची कान उघडणी देखील करण्याचं काम हे आज जनहिताच्या दृष्टीने आंबेडकरवादी जनहित संघटनेने केलेले आहे. तर या संदर्भात जास्त माहिती आहे ते जनहित संघटनेचे कार्यकर्ते यांच्याकडूनच आपण जाणून घेऊयात नक्की त्यांचं येथे येण्यामागचं उद्दिष्ट काय होतं, काय मागण्या आहेत आणि त्यांना प्रशासनाकडून या संदर्भात काय प्रति उत्तर मिळालेलं आहे, तर जाणून घेऊयात. येथील काही कार्यकर्ते आपण पाहू शकताय की हे सगळे जे कार्यकर्ते आहेत माझ्या पाठीमागे, ते या संघटनेचे कार्यकर्ते येथे जमलेले आहेत आणि अगदी एकजुटीने लोकांच्या हितासाठी यांनी आज प्रशासनाला काही जाब विचारलेला आहे आणि त्याचप्रमाणे प्रशासनाची कान उघडणी देखील केलेली आहे. तर जास्त वेळ न घालवता जाणून घेऊयात कार्यकर्त्यांकडून त्यांच्या नक्की काय विषयांवरती आणि काय मागण्या आहेत. आपण इथे जमलेला आहात आणि ज्या पद्धतीने आपल्याला प्रशासनाकडून प्रतिसाद मिळालेला आहे त्या प्रतिसादावरती आपण खरोखरच अपेक्षित प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे.
हा एक अपेक्षित तर नाही. सर्वप्रथम सर्वांना जय भीम. <clears throat> आज दिनांक 30 जून सोमवार, ठिकाण डोंबिवली शहर, डोंबिवली पश्चिम उपस्टेशन प्रबंधक यांच्या ऑफिस समोर आम्ही या ठिकाणी आणि मी स्पेशली म्हणजे बघा की एक सर्वसामान्य डोंबिवली शहराचा नागरिक म्हणून या ठिकाणी मी बोलत आहे की दिवसा धडा पूर्ण दिवसा 24 तासामध्ये जर या ठिकाणी बघितलं तर प्रचंड गर्दीचं हे ठिकाण आहे. लाखो लोक या ठिकाणाहून दररोज ये जा करतात, नोकरीच्या निमित्त असो, व्यवसायाच्या निमित्त असो किंवा शिक्षणाच्या निमित्त असो, लाखो लोक ये जा करतात. आणि त्यांच्या जर आपण या ठिकाणी जर सोयी बघितल्या, बिलकुल सुविधा नाही आहेत, खूप गैरसोय प्रत्येक प्रकारामध्ये. स्टेशनच्या स्वच्छतेपासून तर पूर्ण मॅनेजमेंटची खूपच गैरसोय या ठिकाणी आहे. महिलांसाठी तर बिलकुल सुविधा नाही आहेत, टॉयलेट बाथरूमच्या सुविधा नाही आहेत, एस्केलेटर चालू नसतात, रॅम्प बरोबर नाही आहेत, बरेच काही प्रॉब्लेम्स आहेत या ठिकाणी. तिकिटाला मोठमोठ्या लाईन असतात. तर अशा ज्या सुविधा आहे आणि अशा ज्या सुविधा ज्या पुरवण्यात यायला हव्या एका एवढ्या मोठ्या शहराच्या सुसज्जित असं जे सांगतात की स्मार्ट सिटी आहे आणि त्याचं स्टेशन कसं असलं पाहिजे त्या प्रकारे बिलकुल नाही आहे. आणि त्यासाठी या ठिकाणी ज्या आंबेडकरवादी जनहित संघटनेने जे काही डिमांड ठेवलेल्या होत्या त्यासाठी निवेदन दिलेलं आहे. त्याच्यावरती ते 15 दिवसाच्या आत एक अल्टिमेटम देखील दिलेला आहे की ते ज्याही गोष्टी डिमांड ठेवलेल्या आहेत त्याप्रमाणे ते काम करणार आहेत. ते जर नाही झालं तर याच्या पुढे एक मोठं आंदोलन, तीव्र आंदोलन देखील छेडण्याचं या ठिकाणी कार्यकर्त्यांनी बोललेलं आहे. आणि बघा, सर्वांनी या ठिकाणी अशाच प्रकारे, कारण की डोंबिवली शहर खूप मोठं आहे, खूप लोक जातात, लाखो लोक जातात, पण लोकांना देखील तेवढा वेळ नाही की त्यांच्या समस्या त्या कोणाला तरी सांगतील. तरी आंबेडकरवादी जनहित संघटनेला लोकांनी सांगितल्या त्यांच्या समस्या, सगळ्यांनी एकत्रितपणे विचार केला, बैठक केली आणि त्यानंतर हा निर्णय घेतला आणि या ठिकाणी निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. लवकरात लवकर त्या गोष्टींवरती जर काही कार्यवाही होत नसेल तर आणखी मोठ्या तीव्र स्वरूपामध्ये या ठिकाणी आंदोलन केले जाईल. यासाठी खास RPI Ambedkar पक्षाचे कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष धर्मभक्ते साहेब असतील, शालिनीताई वाघ मॅडम असतील जिल्हाध्यक्ष महिला, त्यानंतर आंबेडकरवादी जनहित संघटनेचे विविध बसपाचे कार्यकर्ते असतील, वेगवेगळे जे पक्ष आहेत त्यांचे देखील कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि सगळ्यांनी एकजुटीने बघा, लोकांचा सर्वसामान्यांचा जन माणसाचा प्रश्न आहे, त्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे आणि त्याच्यावरती योग्य ती कार्यवाही करण्यात यावी, लवकरात लवकर त्यांना त्या सुविधा पुरवण्यात यायला पाहिजे. एका डोंबिवली शहरासारख्या स्टेशनावरती ज्या सुविधा हव्या असल्या पाहिजे त्या करण्यासाठी ज्या डिमांड मांग ठेवलेल्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करण्यात याव्या. सगळे जे कार्यकर्ते आहेत या ठिकाणी जे उपस्थित झालेले आहेत बाबासाहेबांच्या विचाराचे, तर त्यांनी जी उपस्थिती दाखवली त्याबद्दल देखील धन्यवाद. आणि असंच यापुढे देखील एकजुटीने काम करण्यात यावं. जिथेही काही समस्या असतील सगळ्यांना समान संधी आणि समान न्याय हा जो बाबासाहेबांनी विचार दिलेला आहे त्या विचारावरती चालणाऱ्या लोकांनी एकत्र यायला पाहिजे आणि जिथेही कुठे अन्याय होत असेल कोणत्याही गोष्टीवरती कुणाही वरती त्या ठिकाणी त्याला न्याय कसा मिळेल यासाठी सगळ्यांनी झटायला पाहिजे.
धन्यवाद सर आपल्या प्रतिक्रियेबद्दल. वक्ते साहेब, जय भीम.
जय भीम.
येथे आतमध्ये ज्या पद्धतीने प्रशासनाने आपल्याला उत्तरं दिलेली आहेत ती नक्कीच एक टोलवाटोलवीची उत्तरं आपल्याला म्हणता येतील. तर या प्रशासनाच्या निष्क्रिय प्रवृत्तीबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
सर्वप्रथम या ठिकाणी मी सर्वांना क्रांतिकारी जय भीम करेन की आज या डोंबिवली सारख्या शहरामध्ये, या रेल्वे स्टेशनमध्ये, डोंबिवली रेल्वे स्टेशनमध्ये आम्ही ज्या रेल्वे प्रबंधकाला भेटायला गेलो आणि त्यांना या स्टेशनवरच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या आम्ही त्यांना त्यांच्या निदर्शन आणून दिल्या. त्यावेळेस असं लक्षात आलं की आतापर्यंत यांच्या त्या ज्या काही समस्या होत्या त्या त्यांच्या लक्षातच नव्हत्या आणि अक्षरशः त्यांची उडाउडीची उत्तरं होती. आम्ही या ठिकाणी एकत्रपणे येऊन त्यांना जाब विचारलेला आहे की जर का आम्ही ज्या काही समस्या तुम्हाला या ठिकाणी पुढे आणून दिलेल्या आहेत, या ठिकाणी 1 नंबर प्लॅटफॉर्मला जर आपण बघितलं तर त्या 1 नंबर प्लॅटफॉर्मला महिलांना शौचालयाची सुविधा नाही. त्या ठिकाणी वयोवृद्ध जी आमची बांधव आहेत त्यांना व्हीलचेअरवरती घेऊन जाण्यासाठी सुविधा नाही. अशा अनेक मूलभूत सुविधा या ठिकाणी आम्हाला त्यांच्याकडनं असं समजलं की त्या पूर्ण केलेल्या नाहीत. म्हणून आज आम्ही या ठिकाणी सर्व आंबेडकरीवादी विचाराचे आम्ही सर्व या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत आणि आम्ही त्यांना सक्त अशी वॉर्निंग दिलेली आहे की 15 दिवसामध्ये आम्ही तुम्हाला जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनामध्ये आमच्या ज्या काही मागण्या आहेत, आमच्या म्हणण्यापेक्षा डोंबिवली शहरामध्ये राहणाऱ्या तमाम लाखो या ठिकाणी नागरिकांच्या त्या समस्या आहेत त्याच्याकडे जर आपण दुर्लक्ष केलं तर येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या 15 दिवसामध्ये या ठिकाणी प्रबंधकाचं जे ऑफिस आहे याला आम्ही बाबासाहेबांच्या विचाराच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या विचाराची काय ताकद आहे, बाबासाहेबांच्या चळवळीची काय ताकद आहे, येणाऱ्या 15 दिवसामध्ये जर यांनी समस्या सोडवल्या नाही तर या ऑफिसला आम्ही टाळं मारल्याशिवाय राहणार नाही, असे आम्ही या ठिकाणी त्याला सांगून या ठिकाणी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. आम्ही निश्चितपणे अपेक्षा करतो की आम्ही दिलेल्या निवेदनाचा या ठिकाणी ते गांभीर्याने लक्ष देतील, विचार करतील. जय भीम, जय संविधान.
बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
वक्ते साहेब, आणखी एक प्रश्न आपल्याला विचारायचा आहे. हे जे आपण निवेदन दिलेलं आहे किंवा हे जे आंबेडकरवादी जनहित संघटनेने जे पाऊल उचललेलं आहे हे मुळातच सर्व जनतेच्या हितासाठी उचललेलं आहे, परंतु या चळवळीमध्ये ज्या ज्या वेळेला जनतेसाठी आवाज उचलला जातो त्यामध्ये फक्त आंबेडकरवादी विचारधारेच्याच संघटना पुढे असतात. मग ही एक शोकांतिका म्हणावी लागेल की झोपलेलं सोंग घेतलेली जनता आपल्याला म्हणावं लागेल?
नाही, या ठिकाणी मला आपल्याला आपल्या प्रश्नाला उत्तर देताना आवर्जून सांगावं लागेल की परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर या पक्षाच्या वतीने अनेक वेळेस जनहिताचे आंदोलन केलेले आहेत. आणि आपण बघितलं असेल तर येणाऱ्या 3 तारखेला याच महिन्यामध्ये 3 तारखेला डोंबिवलीमध्ये भव्य असं आंदोलन झालं आणि त्यामध्ये आमचे सर्व बांधव त्या ठिकाणी एक ओटवलेले आहेत. आणि आंबेडकर विचारामध्ये आंबेडकर शब्दामध्ये जेवढी ताकद आहे की निश्चितपणे कसलेही प्रसंग असतील तर त्या प्रसंगाला सामोरे जाण्याची आमची सगळ्याची ताकद आहे. आम्हाला बाकीच्या लोकांशी काही घेणं देणं नाही आणि इतर पक्षाशी काही घेणं देणं नाही. आम्ही आंबेडकरवादी, आंबेडकर विचाराचे सगळेजण आम्ही एकत्र आलो तर असे अनेक प्रश्न आम्ही सोडू शकतो, एवढी आमच्यात कुवत आहे. आणि मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय की आंबेडकरवादी पक्ष ज्यावेळेस आंबेडकरीवादी विचाराचे ज्यावेळेस लोक एकत्र येतात त्यावेळेस निश्चितपणे समोरच्याला पळती जागा कमी होईल अशी आमची या ठिकाणी खात्री आहे.
धन्यवाद आपण आपला वेळ दिल्याबद्दल वक्ते साहेब. आणि आपण बघू शकताय की इथे पाठीमागे काही महिला कार्यकर्त्या देखील आपल्या बरोबर या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या होत्या.
जय भीम.
तर आपण पाहूयात की महिला कार्यकर्त्यांमधून आता जी काही भूमिका त्यांनी मांडलेली आहे त्याबद्दल त्यांचे काय प्रतिक्रिया आहेत. आज आपण या आंदोलनामध्ये आलेला आहात, सहभागी झालेला आहात आणि लोकांच्या विविध समस्यांच्या संदर्भात येथे प्रशासनाला निवेदन देण्यात आलेलं आहे, तर त्याबद्दल आपण आपलं मत व्यक्त कराल का?
आज इथे आंबेडकरवादी या संघटनेने जे निवेदन दिलेलं आहे, निवेदन देत असताना अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करताना आम्हाला स्वतःला असं वाटलं तर हे लोक झोपेचं सोंग घेतात, यांना सर्व प्रश्न माहिती असून सुद्धा झोपेचं सोंग घेतात. आणि जे महिलांचे प्रश्न आहेत, एवढे मोठं स्टेशन असून सुद्धा महिलांना शौचालयासाठी इथं सुविधा उपलब्ध नाहीत, हे खूप शोकिंग आहे. भारत स्वतंत्र होऊन एवढं वर्ष झाले तरी सुद्धा महिलांवरती जे अन्याय आहेत ते अन्याय चालूच आहे. आणि अशा प्रकारचे सुद्धा हे एक अन्यायच आहे महिलांवरती, का जिथे शौचालय सुद्धा नाही. आणि हे सर्व झोपलेलं सरकार आहे, हे कधीतरी जागा झालं पाहिजे. रेल्वे प्रशासन सुद्धा झोपल्याचं सोंग करतंय असं मला आज इथे दिसून आलेलं आहे. आणि जे आंबेडकरवादी संघटना आहेत त्यांनी जे हे विचार इथं मांडलेले आहेत, जनतेच्या जनहितेचा सर्वांचा प्रश्न घेतलेला आहे. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए आंबेडकर या पक्षाच्या वतीने महिला प्रदेश अध्यक्ष आदरणीय सुनीताताई चव्हाण, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ, आम्ही कधी आमचा Republican Party of India A Ambedkar हा पक्ष नेहमी अन्यायाविरुद्धच आतापर्यंत लढत आलेला आहे आणि यापुढे आम्ही त्यांच्या बरोबर आहोत. त्यांच्या खांद्याला खांदे लावून या संघर्षामध्ये आम्ही काम करू आणि न्याय मिळवून घेऊ. जय भीम, जय संविधान.
धन्यवाद ताई, आपला वेळ दिल्याबद्दल आणि आपली प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
आज आंबेडकरवादी जनहित संघटनेतर्फे रेल्वे प्रशासनात एक लेटर देण्यात आले. त्या लेटरमध्ये काही 5-6 मागण्या होत्या. त्या मागण्यांची पूर्तता म्हणजे 5-6 मागण्या म्हणजे अशा होत्या, मी एक थोडक्यात देतो त्याचं हे, की पहिली मागणी होती जी 1 नंबरला जी डाऊन साईडची लोकल जाते त्या त्यांनी पूर्णपणे लोक लॉकडाऊन पासून बंद केलेल्या आहेत, त्या चालू कराव्यात. दुसरी मागणी आहे की जे लोक रेल्वेमधनं पडतात, याला पकडून बाहेर झोकाळत राहून जे पडतात, तर त्याच्यावर रेल्वेचं आतापर्यंत काय नियोजन आहे. तिसरी मागणी डोंबिवली स्टेशनला ज्या संडास किंवा मुतारींचा जो प्रश्न आहे त्याची जी लोकसंख्येनुसार म्हणजे प्रवाशांच्या संख्येनुसार जी संख्या असली पाहिजे ती नाहीये, ते करण्यात यावं. पावसात शेड नाहीयेत, काही ठिकाणी पाणी गळतंय, यांची पूर्तता करण्यात यावी. मेडिकलसाठी कोणाला चक्कर आली, कोणाला बरं नसेल तर तिथे एक मेडिकलचं ट्रीटमेंट केअर केंद्र आहे, ते पुन्हा पूर्ववत चालू करण्यात यावं. ह्या अशा मागण्यांसंदर्भात आम्ही तिथल्या स्टेशन प्रबंधकांना भेटलो, त्यांना लेटर देण्यात आलं. आता त्यांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही लेटरमध्ये 15 दिवसांचा त्यांना टाइम पिरियड दिलेला आहे. 15 दिवसात जे इथले जे विषय आहेत ते विषय डोंबिवलीकरांचे जे विषय आहेत ते लवकरात लवकर पूर्ण झाले पाहिजेत, कारण डोंबिवलीमधनं लोक लाखोंच्या संख्येने मुंबईकडे जातात. मुंबई ही डोंबिवलीकरांच्याच याच्यावर चाललेली आहे, चाकरमानांवर. त्यामुळे डोंबिवलीकरांचे विषय तेवढ्याच याच्याने हाताळले गेले पाहिजेत. तर त्यामुळे आम्ही जी 15 दिवसाची डेडलाईन त्यांना दिलेली आहे, 15 दिवसात हे जी कामं आहेत ती उरकली गेली पाहिजेत, अन्यथा एक उग्र आंदोलन आंबेडकरवादी जनहित संघटनेतर्फे छेडण्यात येईल. मग तिथे आमच्यावर केसेस झाल्या तरी आम्ही त्या गोष्टीस तयार आहोत. पोलिसांनी आताच आम्हाला कळवलेलं आहे की तुम्हाला नोटिसा येतील, तर तुम्ही पुढच्या आंदोलनाची आम्हाला पूर्वता जी काही सूचना असावी ती द्यावी. आम्ही आता पण दिलेली आहे, त्याचे लेटरही त्यांना देऊ आणि केसेस झाल्या तरी त्या अंगावर घ्यायला आम्ही तयार आहोत. डोंबिवलीकरांसाठी जे काही गोष्ट होतील, जे सर्वसामान्य नागरिकांसाठी जे काही आम्हाला आंबेडकरवादी जनहित संघटनेला करता येईल ते आम्ही करणार आहोत. जय भीम, जय भारत.
आपली प्रतिक्रिया दिल्याबद्दल. तर आपण पाहत होतात रिपब्लिकन नेशन न्यूज. मी अजय कांबळे आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आपला दिवस शुभ जावो.